शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंती उत्सव सोहळ्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार मिळाल्याचा आनंद व्यक्त करत हा पुरस्कार मोलाचा असल्याचं यावेळी फडणवीस म्हणाले.
आजच्या समारंभात.
जे जे पाहुणे इथं उपस्थित.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण ज्यावेळेस एखाद्या राष्ट्राचा विचार करतो त्यावेळी राष्ट्र निर्मितीमध्ये काही लोक सातत्याने आपलं योगदान देत असतात आणि राष्ट्र निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्यांना आपण नेशन बिल्डर म्हणतो. अशा प्रकारचं राष्ट्र निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्यांपैकी एक नेशन बिल्डर म्हणून या ठिकाणी आपण भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांकडे पाहू शकतो. आणि म्हणूनच त्यांच्या स्मृतीचा पुरस्कार हा त्या ठिकाणी आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे. हे सांगण्याकरता भैयासाहेब ज्यावेळेस पंकजजींसोबत आणि आमच्या हेमंत भाऊंसोबत आले त्यावेळी मी त्यांना सांगितलं, मी हा सहर्ष स्वीकृत करतो, कारण या पुरस्कारामुळे या महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रामध्ये जे परिवर्तन करण्याचं मिशन मी हातामध्ये घेतलेलं आहे ते मिशन पूर्ण करण्याकरता मला प्रचंड अशा प्रकारची त्यातनं स्फूर्ती मिळेल आणि म्हणून हा पुरस्कार मी स्वीकारला.